तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आज जात आहोत, रविवार आहे आणि आज बेत बनलेला आहे. आज आपण खूप लांब एका फिरायला जात आहोत. पठारवाडी हे ठिकाण आहे. तर सरांनी नियोजन केलं आहे. काल मस्तपैकी संध्याकाळी आता नियोजन झालेलं आहे आणि आम्ही 30 पोरं आहोत. आज सकाळी डेमो झालेला आहे आणि आता किती वाजले? 10 वाजलेले आहे. ठीक 10 वाजता आम्ही जात आहोत. खूप बेत चांगला जमलेला आहे. खूप तिथं मौजमस्ती करणार आहे. आज रविवार असल्यामुळे सरांनी नियोजन केलं आहे. हा, तर पुढे आम्ही काय काय होईल ते आम्ही तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. मगाशी आपण पाहिलं की आपण करेक्ट 10 वाजता तिथून निघालो होतो. आता चालत चालत अर्ध्या तासाच्या ट्रेक नंतर आपण मेन रस्त्यावर आलेलो आहोत. हा रस्ता म्हणजे मेन मरळी ते ढेबेवाडी आहे. एकूण अंतर 19 ते 20 किलोमीटर आहे आणि आता आम्ही ह्याच रस्त्यावरून जात आहोत. इथूनच आम्ही फिजिकल करतो. आणि मगाशी काही पोरे अकॅडमी थांबलीत. तर आज कसं आहे म्हणजे की आम्ही जेवणाचा बेत तर तिकडं वरच केलेला आहे, जिथं आम्ही जाणार आहोत त्या ठिकाणी. तर त्या ठिकाणी त्यांना काय अकॅडमी राहिल्यात तर त्यांनी काही जेवण मिळणार नाही. त्यांना तिथनंच तिथं वर यायला लागणार आहे जेवायला. तर पुढे तुम्ही कंटिन्यू हा व्हिडिओ पाहत राहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ कंटिन्यू पहा. खूप धमाल येणार आहे. मी गॅरंटी देतो की ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप धमाल येणार आहे. तर ही पोरं बघा, आमचं गँगवर बघा मग.
आपण आता चालत चालत निघालोय ह्याच्यात डावरीच्या ह्याच्यातनं. आमचं अचानक नियोजन कसं ठरलं, काय झालं की गुरुपौर्णिमेनंतर मी दोन मुलांच्या घरी गेलेलो, गुरुपौर्णिमेच्या आधी घर. आणि मुलांच्या घरी गेल्यानंतर मग लग्नाला आम्ही गेलेलो आणि लग्नाला झाला वेळ. मग तिकडली दोन मुलं होती आणि त्या मुलांच्या घरी गेलो मी भेटायला. मग ती आपली पाहुण्यातलीच आहेत पोरं. मग जाता जाता म्हणलं चहा पिऊन जाऊया त्यांच्यातनं. ती पण पोरं सांगते होती त्या भागात जाणार आहे म्हणल्यावर. मग त्यांच्या मुलांच्या घरी गेल्यानंतर मला कळालं की मुलं कुठल्या परिस्थितीतनं आपल्याकडे येतात अकॅडमीला, कुठल्या ह्याच्यातनं आपल्याकडे शिकायला येतात. शिकायला आल्यानंतर आपल्याकडनं ते शिकाय पाहिजे असते. मी पहिली माझ्याकडे जी मुलं होती म्हणजे साधारणपणे पहिल्या भरतीला माझ्याकडं एक 10 मुलं आहेत. जुन्या पोरांनी माहीत असेल बघा, 10 पोरं होती. कवठे महाकाळच्या भरतीला पहिल्यांदा माझ्या अकॅडमी काढलेली आणि 10तली 8 पोरांनी ग्राउंड मारलेलं. जुन्या पोरांनी माहीत आहे. ओपनची ज्या वेळेला भरती होती त्या ओपनच्या भरतीलाच त्या पोरांनी ग्राउंड मारलेलं. मग मला स्वतः तसंच वाटलं, माझ्या अकॅडमीतलं जे पोरगं आहे, जे माझ्या अकॅडमीत पोरगं आलं ते टाइमपास करायला न येता त्यानं आपल्या अकॅडमीतनं जे आपल्या अकॅडमीचं नाव आहे नवजीवन, ते त्याला नवजीवन प्राप्तच झालं पाहिजे. म्हणून म्हणून मी वेगळा एक उपक्रम केला. माझं जे पहिलं होतं शेड्यूल ते मी बंद करून टाकलं. आता माझं शेड्यूल असं आहे की सकाळी 6 वाजता मुलांचं फॉलिंग होणार. म्हणजे कितीला 5ला उठतोय, 6ला उठतोय का 7ला उठतोय ते आता तसं होणार नाही. मग आता काय झालं, सकाळी मुलगा 6 वाजता फॉलिंगला उठायला 5 वाजल्यापासून त्याला बाथरूम बिथरूम हे ते बघायला लागते. मग 2च बाथरूम आहेत, त्याच्यामुळं 5ला उठण्याशिवाय बंधनच नाही. 6 वाजता फिजिकल चालू होतं. 6ला फिजिकल झालं की 7, 8, 8:30 वाजेपर्यंत आमचं फिजिकल चालतं. 8 वाजता मी त्यासनी ग्राउंडवर सोडून घरी यायचो. आता तसं नाही, आता घरीच घेऊन येतो मी त्यासनी पळवतच. मग पळत घरी आल्यानंतर परत त्यासनी सोडून देतो. आंघोळ करा काय करा, 10 वाजेपर्यंत त्यासनी विश्रांती ठेवतो. 8, 9, 10 2 तास रिलॅक्स असतात. 2 तासात नाश्ता करून बरोबर 10ला लेक्चरला बसायचं. जर 10ला लेक्चरला नाही आला की मग तुम्हाला माहीतच आहे काय असेल ते. 10 वाजता लेक्चर झालं की नंतर काय असतंय, 10 वाजता लेक्चर झालं की 10ला चालू होतंय ते बरोबर 12:30. जर उशिरा जास्त जण आली की मग 1 वाजता, अजून उशिरा जास्त आली की 2 वाजता. ते आता आत्ता काय आला असेल तिसनी 12ला का लेक्चर संपत नाही, 1 वाजता 2 वाजता का संपत. जेवायला फक्त 2च तास परत, म्हणजे 2च 20च मिनिटं. 20 मिनिटात जेवण करून यायचं. 20 मिनिटात जेवण करून आल्यानंतर मग परत 12:30ला जेवायला सोडत असतो. जर वेळ झाला तरी पण 20च मिनिटं असतात. 20 मिनिटं झाली फिजिकल आली पळून की त्याच्यानंतर परत लेक्चर चालू होतं 4 वाजेपर्यंत. 4 वाजता परत लेक्चर संपतं आणि 4ला मी फिजिकलला जातो. एक 20 मिनिटात बाथरूम हे आवरून यायचं आणि 20 मिनिटात परत पळायला जातो. पळून आपण 5:30 6 वाजता येतो. 6ला परत लेक्चर चालू होतं. 6, 7, 8ला जेवण, जेवल्यानंतर निवांत बसायला वेळच ठेवत नाही. परत लेक्चर 10 वाजेपर्यंत. 10 वाजता जर जेवण करून उशीर आली की मग 11 वाजता, म्हणजे झोपायला तेवढी त्यासनी वेळ कमी. मग असं एक आठवडाभर केलं. आठवडाभर केल्यानंतर पोरं खूप थकली. तर म्हणलं त्याच्याबरोबर पोरांना आनंद पण पाहिजे. मग आज आम्ही गाडीतनं फिरायला जायचं, हे करायचं, म्हणलं व्यायाम पण होईल आणि ट्रॅकिंग पण होईल. आमच्या इथंच एक पाटरवाडी म्हणून देवस्थान आहे. त्या देवस्थानावर भैरोबाचं देवस्थान आहे, सिद्धेश्वराचं, मग बिरुबाचं, बिरुबा भैरोबाचं आहे देवस्थान, एकदम जागृत देवस्थान आहे.
पडलाय बघा, आता खाली पडलाय.
तर रस्ता दाखवत दाखवतच आपण निघालोय पुढं. मी तर लयच दमलोय, पण आता आपल्या अकॅडमीत सगळ्यांनी आपण राजा ब्लॉक करतोय तसंच सगळ्यांनी ब्लॉक करायचं. हे जे मी अप्पर घातलंय इंडियन नेव्हीच आहे बघा, दिसत नसेल. आपला फौजी इंडियन नेव्हीत भरती झाला पहिल्यांदा, त्यावेळेला त्यानं दिलेलं गिफ्ट आहे ते तसंच मी ठेवलंय राखून. असं बाहेर इव्हेंटला ह्याला गेलो की मी घालतो. तर आपल्या प्रत्येक पोराची काय ना काय आपली ओळख आहे, ती प्रत्येक मुलगा आपली ओळख काय असेल ते स्वतःच्या ब्लॉगमध्ये सांगेल.
नमस्कार, मी निलेश अशोक बनसोडे. मी या अकॅडमीत वर्ष झालं आलोय. तर आता आम्ही पाटरवाडीला फिरायला निघालोया.
निघालूया.
तर फिरता फिरता आता दम लागलाय आम्हाला.
अकॅडमी बद्दल बोलायचं.
तर अकॅडमी खूप चांगली आहे. मी आलो तेव्हा मला माहितीच नव्हतं मी कोण होतो. सगळी ही ती चिडवायची. आता उमरजला गेलो की पोरं म्हणते ती एवढा भारी कसा झाला, ते कसं झालं, तब्येत कशी झाली चांगली तुझी एवढी. तर अकॅडमी आमची खूप लय चांगली आहे. सरांचं मार्गदर्शन आहे.
मित्रांनो, माझं नाव मयूर माणिक जाधव, मी सांगली जिल्ह्यातून आलेलो आहे.
दमाने बोल की.
मी अकॅडमीत एक वर्ष झाला आलोय. माझा पहिला डेमो पडलेला 7:04 मिनिटाचा. आता माझं टायमिंग आहे 5:30. तर इथला निसर्ग एवढा सुंदर आहे की, आणि सर ही अकॅडमी अशी आहे की पूर्ण निसर्गाने वेढलेली आहे. पाटण तालुका म्हणजे कोकण भाग तुम्हाला माहितच असेल. आणि मी इथं लहानपणापासूनच आहे. आता आम्ही सगळे निघालोय पाटरवाडीला निघालोय, त्यामुळं आम्ही ब्लॉग काढतोय.
नमस्कार, माझे नाव अमर साबळे. धबधब्यावर धरणावर तर सगळीच फिरायला जातात, पण अकॅडमीच्या सरांचा एक उपक्रम आहे की धार्मिक माहिती घ्यावी, यासाठी आम्ही या भागातील जागृत देवस्थान पाटरवाडीवरील बहिर्देव या ठिकाणी निघालो आहोत. भैरवनाथ या ठिकाणी आम्ही फुल एन्जॉय करत निघालो आहोत, गंमत जम्मत करत निघालेलो आहोत.
नमस्कार, माझं नाव राज सुतार. सुरुवातीपासून मला व्हिडिओमध्ये बघतच आहात. आता खरं म्हणजे दिवशी फाट्यावरून आम्ही वर चालत आलेलो आहोत. सांगायचं म्हणजे तर सरांच्या इकडे मी जवळजवळ 3 वर्ष झाले आहे आणि आहे आता <clears throat> police भरतीसाठी मी आलेलो आहे इथं. आता पुढचं जी माहिती आहे ते रोहन सांगेल.
माझे नाव साईराज देसाई, मी कराड तालुक्यातून आलेलो आहे. मला अकॅडमीतून एक वर्ष झाले. आठवडा झाला आमचं दररोज फिजिकल चाललंय, रगडा चाललाय दररोज.
मॅक्सची मुलाखत घे.
आम्ही जरासं म्हटलं आम्हाला फिरायला जायचं आहे. सर म्हटले आपण जाऊया, पण झिरो बजेटमध्ये जाऊया. म्हणून आम्ही आता पाटरवाडीला निघालो आहे. पुढची माहिती रोहन सांगू की. हा बघा आमचा मॅक्स आहे. मॅक्स.
तर आपण आता सगळ्यांची माहिती बघितली, पण आपला दोस्त म्हणजे मॅक्स, त्याची माहिती थोडी घेऊया.
इकडे.
माझं मॅक्सच्या वतीनं मी त्याचं मनोगत व्यक्त करतो. तर माझं नाव मॅक्स आहे. मी 4 ते 5 महिने झाले अकॅडमीत आलेलो आहे. सकाळचं मी फिजिकल करतो, संध्याकाळचं पण करतो, सोबत पेडिगिरी पण खातो आणि तसेच उरलेल्या चपात्या पण खातो. त्या किती पण असू देत, 10 असू देत, 12 असू देत, त्या मी कचकाटून खातो. आणि फिजिकल
पाणी प्यायला लागले.
तर चालत चालत एका ठिकाणी स्पॉटवर थांबलेलो, पाणी प्याय थांबलो होतो. पोरं इथं म्हणले कशा तरी झाड आहे म्हणून काहीतरी खात आहेत. निसर्गरम्य वातावरण पाटणच्या खोऱ्यात, हॅशटॅग पाटणच्या खोऱ्यात. तर ट्रेकिंग करत करत आम्ही खूप अंतर पार केलेलं आहे. हे मागं पोरं बघा, पोरांना तुम्हाला कसं वाटतंय रे मयूर?
एकदम बारीक वाटतंय.
हा, कसं वाटतंय तुला?
मला एक नंबर वाटतंय. अजून आम्ही आमच्या स्टेशनवर पोहोचलेलो नाही.
हा, चालत चालत खूप अंतर पार केलेलं आहे. खूप या आपल्या आजच्या प्रवासाबद्दल काय सांगशील?
काय नाही, चांगला प्रवास आहे. आपण पुढे बघूया आता काय काय अजून घडतंय, काय होतंय.
वर आपण जेवणाचा बेत केलाय, काय काय घडेल?
काय नाही, जेवणाचा बेत करायचं गेल्याशिवाय तर काय करणार नाही. पण जाऊया, करूया, खाऊया आणि मग बघू.
हा अमर साहेब, काय म्हणशील या प्रवासाबद्दल?
काय नाही, अजून लय चालायचं आहे.
अविस्मरणीय असे हे क्षण आहेत.
अविस्मरणीय क्षण आहे, खूप चालायचं आहे.
हा हा, अजून आता आम्ही या घाटातच आहोत. हा इकडे बघताय घाट, अजून हा सरळ चालत जायचा आहे, अजून खूप लांब आहे, पुढे अजून दिसणार आहे घाट. तर आम्ही आता दिवशी बुद्रुकडून घाट चढत चढत आता जुळवाड्यावर आलेलो आहोत. जुळवाड्यावरून आपण सर लेफ्टला ना, हा तर लेफ्ट मारून जाणार आहोत. खूप मोजमस्ती फोटो बिटो काढत आलेत पोरं, थोडी मागं आहेत. मॅक्सला धरलेला हे पाहुणच आहेत खरं म्हणजे. आणि आता जात आहोत मोजमस्ती करत.
थोडीशी गंमत, थोडीशी मस्ती.
तर चालता चालता आम्ही जुळवाडे फाट्याला येऊन पोचलेलो आहोत आणि येथून पुढे जायचं आहे डावीकडे.
हे दाखव. एक मिनिट गाडी.
पुढे जाऊन जरा थोडे डावीकडे गेल्यानंतर आम्ही आमच्या लोकेशनवर पोचणार आहोत. येथून हे जुळेवाडी अशी वर आहे, गाव आहे. मागे ही जागेवर बघा.
आता आम्ही घाटमाथ्यावर पोचलेलो आहोत. अजून जायला खूप वेळ आहे. अर्धा टप्पा आताशी आम्ही पार केलेला आहे. तरी पाऊस आम्हाला साथ देईल याची अपेक्षा आहे आम्हाला, नाहीतर जायचं भिजत.
तर आम्ही आता जात आहोत. खूप इथून 3 किलोमीटर आमचं डेस्टिनेशन राहिलेलं आहे. आणि आमच्याबरोबर आंधळा व्यक्ती आलेला आहे. ह्यो बघा, ह्यो खायला अंडी पण आणलेले आहे ह्याच्यावर खायला, म्हणजे डोळ्याचं ऑपरेशन झालं ह्याच्या ह्याला.
ए, डोळ्याचं ऑपरेशन झालं नाही, काळा गॉगल आहे ह्यो.
असं आहे होय? तर नमस्कार. सलग 5 तास चालल्यानंतर आम्ही ते या मंदिराच्या इथे या ठिकाणी पोहोचलेलो आहे. पठारवाडी या गावामध्ये आम्ही इथे पोहोचलेलो आहे. इथे मंदिर पाहू शकता आणि मुले फार थकले आहेत. हे असे बसलेले आहेत. तर 4 तासाच्या ट्रेक नंतर आता आम्ही ते भैरवनाथाच्या मंदिरात इथं पोहोचलेलो आहोत आणि आता जेवणाचे पुरा आस्वाद घेत आहेत. हे जेवणाला काय आहे? बिर्याणी. कशी झाल्या? हा, चालू करा.